नमस्कार, राष्ट्रबाण न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज शेतकरी अभ्यासक प्राध्यापक पंढरी पाटे सरांकडे आहे. आपण नमस्कार सर.
नमस्कार.
नाफेडमध्ये सोयाबीन विक्रीसाठी खरेदी केंद्रावर शेतकरी येतात, मात्र त्यांची हेळसांड होताना दिसत आहे. याचं नेमकं कारण काय?
अत्यंत महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी रिस्पेक्टेड दीपक केंगड सरांनी या ठिकाणी मला विचारला आहे. याचं उत्तर असं आहे की नाफेडबद्दल कल्पना असेल तुम्हा सर्वांना, वाचकांना, श्रोत्यांना, प्रेक्षकांना सुद्धा, शेतकऱ्यांना सुद्धा. नाफेड चं प्रामुख्याने हेडक्वार्टर आपल्या महाराष्ट्रामध्ये, ज्याला आपण इंग्रजीमध्ये National Agriculture Cooperative Marketing Federation म्हणतो. नाईन्टीन फिफ्टी एटच्या कालखंडामध्ये याची स्थापना झालेली होती आणि नाईन्टीन फिफ्टी एट मग नाफेड सध्या काय करतंय स्टेट ऑफ महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा देशामध्ये म्हणा, तर नाफेड ही देशाची गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची एक स्वायत्त संस्था आहे आणि नाफेडच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये किंवा देशात इतर ठिकाणी ओनियन असेल म्हणजे कांदा असेल, सोयाबीन असेल किंवा हरभरा असेल, हे महत्वाची पिकं प्रोक्युर करण्याचं काम करते, खरेदी करण्याचं काम करते. पण रिसेंटली आपण जर पाहिलं, जो सोयाबीनला हमी भाव होता एम एस पी, ज्याला आपण मिनिमम सपोर्ट प्राइस म्हणतो, त्याच्या बेसिसवरती नाफेडनी जे निकष शेतकऱ्यांसाठी लावलेले आहेत ते फार विदारक आहेत, विचित्र आहेत आणि ते निकष शेतकरी कंप्लीट करू शकत नाहीये. त्यामुळे जेव्हा शेतकरी नाफेडच्या खरेदी केंद्रावरती सोयाबीन विक्रीसाठी आणतो तर ती तफावत होते, म्हणजे त्या खरेदीदारांमध्ये आणि शेतकऱ्यांमध्ये फार मोठी तफावत होते. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये संभ्रम होतो आहे. आणि मार्केटमध्ये जर आपण प्रायव्हेटली सोयाबीन विकण्याचा विचार मनामध्ये आणला तर भाव फार कमी आहेत. एम एस पी पेक्षा शेतकऱ्यांना सोयाबीन कमी भावात विकण्याची वेळ येते आहे. याच्यापेक्षा मोठं दुर्दैव मला वाटतं कुणाचंच नाहीये आणि हे शेतकऱ्याच्याच माथी आलं. सरकार बोललं होतं, म्हणजे महायुती सरकारचं स्टेटमेंट काय होतं की शेतकऱ्याला शेतकऱ्याचा माल हमी भावाने खरेदी केला जाईल. पण आपण सध्या यवतमाळमध्ये पाहतोय, विदर्भात पाहतोय, वेस्टर्न महाराष्ट्रामध्ये पाहतोय, फार विचित्र कंडिशन आहे. शेतकऱ्याला त्याच्या मालाला भाव मिळत नाहीये. खरेदी केंद्री वरती गेल्यानंतर, सोयाबीन विक्री केल्यानंतर नाफेडकडनं जे पैसे मिळतात त्याला पण वेळ लागतो आहे. खूप मोठे प्रश्न आहेत आणि ही अडचण आहे. आणि ही अडचण या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो की सुटली पाहिजे, गरजेची गोष्ट आहे.
सरकारने सी सी आय केंद्र सुरू केलेले आहे, पण सी सी आय केंद्रावर शेतकऱ्यांचा त्यांच्यावर विश्वास उठताना दिसतो. याचं नेमकं कारण काय?
<clears throat> सर, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. सी सी आय बद्दल पहिल्यांदा मी सांगतो, एलॅबोरेट करतो. सी सी आय ज्याला आपण कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया म्हणतो आणि मराठीमध्ये भारतीय कापूस महामंडळ, ज्याची स्थापना एकोणीसशे पासष्ट मध्ये झालेली होती आणि ज्याचं हेडक्वार्टर नवी दिल्लीमध्ये आहे. ही केंद्र सरकारची एक स्वायत्त संस्था आहे जी प्रामुख्याने फक्त कॉटन परचेस करण्याचं काम करते.
पण आत्ता जर आपण पाहिलं, यवतमाळ विदर्भातला असा एकमेव जिल्हा आहे आणि आपण जर उत्तर महाराष्ट्रामध्ये पाहिलं जळगाव असा एक जिल्हा आहे की या दोन्ही जिल्ह्यामध्ये इव्हन महाराष्ट्र नव्हे तर आशिया खंडामध्ये सर्वाधिक मोठ्या प्रमाणात कापसाचं उत्पादन होतं. मग हा उत्पादन करणारा शेतकरी जेव्हा सी सी आयकडे आपला कापूस जो एम एस पी डिसाईड केलेला आहे, एम एस पी डिसाईड कधी होतो? बिफोर खरीप सीझन. मग शेतकरी काय करतात, माल सेल आउट करतात, विक्री करतात, मग खरेदी केंद्रावरती जातात. सी सी आय म्हणतं की बुवा आम्ही आमचा माल, तुमचा माल हमी भावाने खरेदी करू. पण जेव्हा खरेदी केंद्रावरती शेतकरी जातो आणि सी सी आय जे निकष लावते, अटी लावते, नियम लावते, ज्या जाचक अटी असतात त्या अटीमध्ये शेतकरी एकही बसत नाही. A grade, B grade, C grade या कॅटेगरी वाईज माल खरेदी करत असताना शेतकरी संभ्रमात पडतो, अडचणीमध्ये येतो. मग तो विचारात पडतो की हे प्रॉफिटेबल नाही आहे. इकॉनॉमिकली प्रॉफिटेबिलिटी येण्यासाठीच शेतकरी या गोष्टी करत असतो ना. आपला माल पिकवतो, भरघोस मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतो, मग त्याच्या अशा अपेक्षा असतात की बुवा आपल्या मालाला कुठेतरी भाव भेटला पाहिजे. पण रिसेंटली सी सी आयने जी खरेदी केंद्रे विदर्भात सुरू केलेली आहेत ते काही दिवस माल विकत घेतात, खरेदी करतात, नंतर बंद पाडतात. आपण प्रसार माध्यमांवरती या सगळ्या गोष्टी पाहतोय की शेतकरी अडचणीत असताना महायुती सरकारने जे शब्द दिलेले होते ते आता कुठेतरी पूर्ण होताना दिसत नाहीयेत. भरघोस मतांनी two hundred and eighty eight, दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी जवळपास दोनशे चाळीस ते चौवेचाळीस आमदार आपण जर पाहतोय तर सध्या महायुतीचे आहेत. आणि या कालखंडामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना जर या अडचणींना सामोरं जायचं काम पडत असेल तर मला वाटतं विदारक चित्र आहे. सी सी आयबद्दल मी बोललो, नाफेडबद्दल पण बोललो. ह्या गोष्टी मधली जी तफावत आहे शेतकरी आणि खरेदी केंद्रामध्ये जो प्रॉब्लेम येतो हा शासनाने त्वरित लक्ष देऊन, अधिकाऱ्यांवरती वचक ठेवून, त्यांना इंटिमेशन देऊन ह्या गोष्टीवरती तात्काळ उपाययोजना करणं अत्यंत गरजेचं आहे. कारण या यवतमाळमध्ये मोठ्या प्रमाणात कापसाचं उत्पादन होतं, या यवतमाळमध्ये विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणात कापसानंतर सोयाबीनचं उत्पादन होतं. ही परिस्थिती सुधारणं माझ्या अनुषंगानं एक अभ्यासक या नात्याने सुधारणं गरजेचं आहे.
महाराष्ट्र शासनानं मध्यंतरी काळामध्ये मागेल त्याला शेततळे ही योजना आखली होती, पण आता एवढ्यात एका महाराष्ट्र शासनाने मागेल त्याला सोलर योजना ही योजना आखलेली आहे. या योजनेच्या मागचं नेमकं गूढ रहस्य काय?
फारच महत्त्वाचा प्रश्न माननीय दीपक भाऊ एंगड, दैनिक राष्ट्रभानचे पत्रकार, आपण विचारला. सर, मागेल त्याला सोलार हे फक्त गोष्ट कागदोपत्री आहे. आपण प्रसार माध्यमांवरती, प्रिंट माध्यमातून प्रसारित होणाऱ्या वृत्तपत्रावरती पाहत असाल की मागेल त्याला सोलरमध्ये state of Maharashtra rank first आहे होल इंडियामध्ये. फोकांडे आहे, फ्रॉडेड आयटम आहे, सगळ्या खोट्या गोष्टी आहेत. मी सांगतो ना, तुम्ही जर आता आपण यवतमाळमध्ये गेलो सोलारच्या ऑफिसला, महाऊर्जा म्हणतो आपण त्याला मराठीमध्ये, महाऊर्जा ऑफिसला जर गेलो त्या ठिकाणी कर्मचारी अबसेंट असतात. त्या ठिकाणी शेतकरी सोलारचे ऑनलाईन पैसे पे करतो आणि सोलार जेव्हा मिळायचं असतं त्यावेळेस हे जे कर्मचारी असतात व्हेरिफिकेशनसाठी येणारे, साईटचं सर्वे करणारे, हे कर्मचारी सहा सहा महिने येत नाहीत. मागेल त्याला सोलर मग काही खरीप रब्बी गेल्यानंतर भेटणार आहे का?
खरीप गेला, रब्बी गेल्यानंतर जर तुम्ही त्याला सोलार देणार आहात, उन्हाळ्यात कुणाकडे पाणी उपलब्ध असतं? विदर्भात मोठ्या प्रमाणात इरिगेशनच्या फॅसिलिटी अद्यापही उपलब्ध नाही आहेत. आणि मागेल त्याला सोलार ही फक्त कागदोपत्री स्कीम स्टेट ऑफ महाराष्ट्राने जेव्हा आपल्या स्टेटचे सी एम आपले माननीय एकनाथ शिंदे होते, डेप्युटी सी एम फडणवीस होते आणि रिसेंटली सी एम विदर्भाचा माणूस आहे माननीय देवेंद्र फडणवीस, हे असताना सुद्धा मागेल त्याला सोलरचा कारभार अत्यंत विदारक आहे. चुकीच्या पद्धतीने शेतकऱ्याचं या ठिकाणी हे होत आहे, म्हणजे शोषण होताना दिसत आहे. फक्त पैसे पे करायचे आणि सहा सहा महिने शेतकऱ्यांना वेटिंगवरती ठेवायचं, ही कुठली परिस्थिती आहे? हा अन्याय आहे. आणि ही कंडिशन सुधारण्यासाठी खऱ्या अर्थानं मला वाटतं, एक मी अभ्यासक आहे यातला, माझा स्टडी आहे, मी पदवीधर आहे, म्हणून मी सांगतो की याचं इम्प्लिमेंटेशन एक प्लॅनिंगनं व्हायला हवं. मागेल त्याला सोलार, कुणाला सोलार? ज्यांच्याकडे जमीन आहे बट इरिगेशन फॅसिलिटी आहे बट लाईट नाही आहे त्याला आपण सोलार देतो. आपण महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं, ज्यांच्याकडे लाईट आहे त्याला पण सोलार आहे, ज्यांच्याकडे लाईट उपलब्ध नाही त्याला सोलार भेटत नाही वेळेवरती. पैसे पे करून सध्या जर ह्या फॅसिलिटी उपलब्ध होत नसतील तर मला वाटतं ह्या गोष्टी फार अनागोंदी आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून, प्रसार माध्यमांच्या माध्यमातून मी सरकारचा या ठिकाणी निषेध करतो. निषेधच नव्हे तर शेतकऱ्याच्या वतीनं मी टीकास्त्र करतो आहे, पंढरी पाटे मी टीकास्त्र करतोय सरकारवरती की ही परिस्थिती बदलणं गरजेचं आहे. आम्ही बोलायचं, तुम्ही ऐकायचं आणि अधिकाऱ्यांनी कुठली तरी स्टेटमेंट द्यायची, ह्या गोष्टी आत्ता खपवून घेतल्या जाणार नाहीत. उगाच मी काय एखाद्या मिनिटात दोन मिनिटात फार मोठा मोर्चा काढेल अशातला माझा विषय नाही आहे. पण मी जे ऑथेंटिक आहे, जे रूल्स अँड रेग्युलेशनमध्ये बसतं, ह्या गोष्टीचं इम्प्लिमेंटेशन होणं गरजेचं आहे. आणि हे जर होत नसेल तर याच्यानंतरची जी प्रोसिजर राहील प्रामुख्याने यवतमाळमध्ये ती फार वेगळी राहील आणि याचा ह्याच्यावरती सरकारला आमच्या यातना भोगाव्या लागतील, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
धन्यवाद पंढरी सर.